Good afternoon student. यापूर्वीच्या तासामध्ये आपण कराची सहा तत्वे पाहिली होती. सुरुवातीला ॲडम स्मिथ यांनी सांगितलेली कराची चार तत्वे पाहिली. त्यामध्ये समतेचं तत्व, दोन निश्चिततेचं तत्व, तीन सोयीचे तत्व, चार काटकसरीचे तत्व आणि ही ॲडम स्मिथ यांनी सांगितलेली कराची चार तत्वे पाहिल्यानंतर इतर अर्थशास्त्रज्ञांनी सांगितलेली कराची दोन तत्वे आपण पाहिली. त्यामध्ये उत्पादकतेचं तत्व आणि योग्यतेचं तत्व ही सहा तत्वे या पूर्वीच्या तासामध्ये आपण पाहिली. आता या तासामध्ये आपण कराची आणखी दोन तत्वे अभ्यासणार आहोत. त्यामध्ये पहिलं तत्व आहे विविधतेचं तत्व, the canon of diversity, आणि दुसरं तत्व आहे सुलभतेचं तत्व, the canon of simplicity. तर सुरुवातीला आपण विविधतेचं तत्व, the canon of diversity या तत्वाचा विचार करूया. विविधतेचं तत्व म्हणजे काय आणि त्या विविधतेच्या तत्वाचं पालन करारोपण धोरणामध्ये का केलं पाहिजे आणि त्या धोरणाचं पालन कशा पद्धतीनं केलं पाहिजे आणि या तत्वाचं पालन जर केलं तर कर उत्पन्न प्राप्त होण्यामध्ये काय मदत होते, काय सहाय्य होते हे आपण पाहूया. तर विविधतेचं तत्व म्हणजे the canon of diversity. विविधतेच्या तत्वाचं पालन करारोपण करीत असताना होणं अपरिहार्य असतं. कारण विविधतेच्या तत्वाचं जर पालन केलं तरच सरकारला करापासून मोठ्या प्रमाणावर उत्पन्न प्राप्त करता येतं. कारण सरकारवरील जबाबदाऱ्या दिवसेंदिवस वाढत आहेत. सामाजिक हिताची कामं सरकारला मोठ्या प्रमाणावर पार पाडावी लागत आहेत. दिवसेंदिवस सरकारवरील जबाबदाऱ्या वाढल्यामुळे, कल्याणकारी राज्याची संकल्पना स्वीकारल्यामुळे सरकारला करापासून मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मिळवावं लागतं. कारण कर हे एक असं साधन आहे की सरकारला खात्रीशीर उत्पन्न मिळवून देणारं साधन आहे. त्यामुळे करापासून मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मिळणं अपरिहार्य असतं. म्हणून सरकारला करापासून अधिक उत्पन्न मिळविण्यासाठी विविधतेच्या तत्वाचं पालन करावं लागतं. आता विविधतेचं तत्व म्हणजे काय हे लक्षात घ्या. विविधतेचं तत्व याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ सरकारनं कर आकारीत असताना विविध प्रकारचे कर आकारले पाहिजे. एकच कर आकारून चालणार नाही, विविध प्रकारचे कर आकारले पाहिजे. म्हणजे विविध प्रकारच्या करामध्ये त्या ठिकाणी मग प्रत्यक्ष करामध्ये सुद्धा विविध प्रत्यक्ष कर आहेत. संपत्ती कर असेल किंवा बेटरमेंट टॅक्स असेल, निगम कर असेल, उत्पन्न कर असेल, देणगी कर असेल, तर हे जे कर विविध प्रकारचे आकारले पाहिजे. सरकार जे विविध कर आकारते त्या कराचं जर वर्गीकरण आपण पाहिलं तर सामान्यतः दोन भागामध्ये आपल्याला वर्गीकरण करता येतं, प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. Direct taxes and indirect taxes.
सरकारला जर करापासून प्रचंड प्रमाणात उत्पन्न मिळवायचं असेल, करापासून मिळणारं उत्पन्न वाढवायचं असेल तर सरकारला अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष असे दोन्ही प्रकारचे कर आकारावे लागतात. कर धोरणामध्ये या दोन्ही प्रकारच्या कराचा समावेश करावा लागतो. एवढंच नाही, प्रत्यक्ष कर आकारताना वेगवेगळे कर आकारावे लागतील आणि अप्रत्यक्ष कर आकारताना सुद्धा वेगवेगळ्या वस्तूवर कर आकारावे लागतील. उदाहरणार्थ अप्रत्यक्ष कर आकारताना चैनीच्या वस्तूवरही कर आकारावे लागतात आणि काही उपभोगाच्या वस्तूवर सुद्धा कर आकारावे लागतात. देशामध्ये नागरिकांकडून विविध चैनीच्या वस्तूंचा वापर केला जातो. या विविध चैनीच्या वस्तूवर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कर आकारावे लागतील, कारण चैनीच्या वस्तू ह्या जीवनावश्यक नसतात. चैनीच्या वस्तू ह्या श्रीमंत वर्गाकडून खरेदी केल्या जातात, ज्यांचं उत्पन्न अधिक आहे ते खरेदी करतात, त्यामुळे चैनीच्या वस्तूवर मोठ्या प्रमाणात कर आकारावे. तसंच व्यसनाधीन वस्तू ज्या असतात, व्यसनाधीन वस्तूचा वापर नियंत्रणात राहावा यासाठी चैनीच्या वस्तूबरोबरच व्यसनाधीन वस्तूवर सुद्धा कर आकारावे लागते, तेही प्रचंड प्रमाणात कर आकारावे लागते. त्याचबरोबर सरकारला कर उत्पन्नामध्ये वाढ घडवून आणण्यासाठी उपभोग्य वस्तूवर सुद्धा, सर्वच उपभोग्य वस्तूवर नाही तर काही उपभोग्य वस्तूवर सुद्धा कर आकारावे लागतील. ज्या अतिशय जीवनावश्यक वस्तू आहेत, ज्या गरिबाच्या जीवनातील वापराच्या वस्तू आहेत, अशा वस्तू अशा वस्तूंना कर आकारणीतून सूट द्यावी, परंतु इतर ज्या काही उपभोग्य वस्तू असतात त्या वस्तूवर सुद्धा कर आकारावे लागतील, तरच सरकारला त्या ठिकाणी उत्पन्न करापासून अधिक प्राप्त करता येईल. म्हणजेच कर धोरण ठरवताना उत्पन्नात जर वाढ करावयाची असेल, कर उत्पन्नात वाढ करावयाची असेल तर विविधतेच्या तत्वाचं पालन करावे लागेल. विविधतेच्या तत्वाचं पालन करणे म्हणजे विविध प्रकारचे कर आकारणे. विविध प्रकारचे कर आकारित असताना प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर. प्रत्यक्ष करामध्ये सुद्धा विविध प्रकारचे कर आणि अप्रत्यक्ष करामध्ये सुद्धा विविध प्रकारच्या वस्तूवर कर आकारले पाहिजे, तरच या विविधता विविधतेच्या तत्वाचं पालन होईल. आणि विविध वस्तूवर सरकारने कर आकारल्यामुळे करापासून मिळणारं उत्पन्न सरकारला अधिक मिळेल. म्हणून सरकारला करारोपणापासून अधिक उत्पन्न मिळण्यासाठी विविधतेच्या तत्वाचं पालन करावं लागते किंवा विविधतेच्या तत्वाचं पालन करणं अपरिहार्य असते. आता आपण विविधतेचं तत्व पाहिलं, आता आपण सुलभतेचं तत्व पाहूया. The canon of simplicity म्हणजे कर धोरण ठरवताना ते लक्षपूर्वक, काळजीपूर्वक ठरवलं पाहिजे. कर काळजीपूर्वक आकारले पाहिजे. त्यासाठी कर धोरणाचा कर धोरणाचा विचार करताना या विविध तत्वांचा आपण विचार करून कर धोरण ठरवलं पाहिजे, कारण कराचे बरे वाईट परिणाम होत असतात. कराचे वाईट परिणाम अर्थव्यवस्थेवर होऊ नये, देशातील नागरिकांच्या हितावर त्याचे वाईट परिणाम होऊ नये, देशातील उत्पादकतेवर त्याचे वाईट परिणाम होऊ नये, म्हणून आणि करारोपणापासून अधिक उत्पन्न मिळावे यासाठी सुलभतेच्या तत्वाचं सुद्धा पालन केलं गेलं पाहिजे. आता सुलभतेचं तत्व पाळणे म्हणजे काय? सुलभता तत्वाचा अर्थ काय? सुलभता तत्व म्हणजे काय? कर आकारताना सुलभतेच्या तत्वाचा तत्वाचं पालन करणे म्हणजे सुलभतेचं तत्व म्हणजे कर आकारण्याची पद्धत ही सुलभ असली पाहिजे. कराच्या बाबतीत ज्या तरतुदी आहेत त्याही सोप्या असल्या पाहिजे. कर पद्धत, कर तरतूद ही आकलनासाठी सोपी असली पाहिजे. कर कायदे सोपे असले पाहिजे. कराची उद्दिष्ट ही सोपी असली पाहिजे. कराचे प्रकार समजण्यासाठी सोपे असले पाहिजे.
कराचे दर सुद्धा समजण्यासाठी, आकलनासाठी सुलभ असले पाहिजे, सोपे असले पाहिजे. तसेच कर वसुली व्यवस्था सुलभ असली पाहिजे. सुलभतेचं तत्व म्हणजे कराची पद्धत, कराबाबतच्या तरतुदी, कराबाबतचे कायदे, कराची उद्दिष्टे, कराचे प्रकार, कराचे दर, कर वसुली व्यवस्था हे सर्व समजण्यासाठी याचं आकलन होणं सोपं असलं पाहिजे. याचं आकलन सोपं असलं पाहिजे, हे सगळं समजण्यासाठी सोपं असलं पाहिजे. तर त्याला म्हणतात सुलभतेचं तत्व. आणि हे सुलभतेचं तत्व करारोपण करीत असताना सरकारनं पाळलं पाहिजे, त्याचं पालन केलं गेलं पाहिजे. जर समजा कर आकारण्याची पद्धत सोपी असेल तर ती सरकारलाही समजेल, म्हणजे कर आकारणी करणाऱ्या अधिकाऱ्यांनाही समजेल आणि करदात्याला सुद्धा समजेल. त्यामुळं कोणताही वाद निर्माण होणार नाही. कराबाबतच्या ज्या तरतुदी आहेत त्याही सोप्या असल्या पाहिजे, त्याही करदात्याला समजतील सोप्या असतील तर, आणि कर वसुली करणाऱ्या अधिकाऱ्यांनाही समजतील. कर कायदे काय आहेत ते सुद्धा कर अधिकाऱ्याला समजण्यास सोपं जाईल, सोपे असतील तर, आणि करदात्याला सुद्धा सोपं जाईल. कराची उद्दिष्ट सोपी असली पाहिजे, म्हणजे कर अधिकारी कर वसूल करतात त्यांना समजतील. कराचा प्रकार कोणता आहे तो सुद्धा करदात्याला लवकर समजेल, कर आकारणाऱ्याला लवकर समजेल. तसंच कराचे दर अतिशय किचकट असता कामा नये. कराचे दर सुद्धा सोपे असले पाहिजे समजण्यासाठी. कर वसुली व्यवस्था सुलभ असली पाहिजे. आणि हे जर सर्व सुलभ असेल, सोपं असेल तर त्याचं सरकारी जे कर वसूल करणारे अधिकारी आहेत त्यांनाही आकलन ताबडतोब होईल, करदात्याला सुद्धा त्याचं आकलन ताबडतोब होईल आणि त्यामुळे कर वसुलीचा खर्च कमी येईल आणि कर रूपानं उत्पन्नही मोठ्या प्रमाणावर जमा होईल. त्यामुळे त्याचा फायदा सरकारलाही होईल आणि करदात्याला सुद्धा होईल. कारण कर पद्धत जर सोपी असेल तर त्याचा अर्थ समजून घेण्यासाठी, कर भरण्यासाठी कुणाला त्याच्या सेवेचा मोबदला द्यायची गरज पडणार नाही. सी ए सारखा महत्त्वाचा माणूस त्याच्यासाठी नेमायची गरज पडणार नाही.
आणि त्या सी एला मोबदला द्यायची गरज पडणार. त्यामुळे करदात्याचा खर्च वाचेल आणि करदाते सुद्धा सब सर्व काही कायदे तरतुदी आकलनीय असल्यामुळं ताबडतोब त्या ठिकाणी आपल्याला किती कर लागणार आहे, तो कुठं भरायचा आहे, कशा पद्धतीनं भरायचा आहे हे समजल्यामुळं ते सुद्धा कर भरतील आणि कर चुकवेगिरीला आळा बसेल आणि त्यामधून सरकारचाही फायदा होईल आणि करदात्याचा सुद्धा फायदा होईल. अशा पद्धतीनं आपण या तासामध्ये कराची दोन तत्वे अभ्यासली, एक विविधतेचं तत्व आणि दुसरं सुलभतेचं तत्व. The canon of diverse diversity and the canon of simplicity. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.